कबड्डीची पंढरी म्हणून kalyan पूर्वेची ओळख असून कबड्डी क्षेत्रातील अनेक नामवंत खेळाडू kalyan पूर्वेतून मिळाले आहेत. या सर्व खेळाडूंना घडविण्यात kalyan पूर्वेतील दादासाहेब गायकवाड क्रीडांगणाचा मोठा वाटा असून अनेक तालुका, जिल्हा आणि राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा या क्रीडांगणावर पार पडल्या आहेत. असे असताना हे क्रीडांगण मात्र पालिकेच्या दुर्लक्षामुळे शेवटचा घटका मोजत आहे. या क्रीडांगणाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. या मैदानावर मोठ्या प्रमाणात गवत, झाडी झुडपे वाढले असून या कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. या खेळाडूंनाच मैदानावर झाडू मारून साफसफाई करावी लागत आहे. या ठिकाणी खेळाडूंना कोणत्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नसून पिण्याचे पाणी, चेंजिंग रूम, क्रीडांगणाला प्रवेशद्वार याची कमतरता भासत आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षक देखील नसल्याने येथे येणाऱ्या खेळाडूंची, विशेषतः मुलींची सुरक्षा ऐरणीवर आहे. तसेच या ठिकाणी नागरिकांकडून कचरा टाकण्यात येत असून हा कचरा उचलल्याकडे देखील पालिका दुर्लक्ष करीत आहे. तर कामाला जाणारे नागरिक हे या मैदानावरच गाड्या उभ्या करत आहेत. या सगळ्याचा त्रास या खेळाडूंना सहन करावा लागत आहे. एकंदरीतच kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे या या दादासाहेब गायकवाड क्रीडांगणाकडे दुर्लक्ष झाले असून पालिका प्रशासनाकडे याकडे लक्ष देऊन खेळाडूंना सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी खेळाडूंकडून.
मी कबड्डी खेळते आणि kalyan पूर्वेतील दादासाहेब गायकवाड ह्या क्रीडांगणावर अ, सराव करते. इथे काहीच सोयीसुविधा नाही आहेत. सगळं आम्हाला आमचंच ग्राउंड बनवावं लागतं. कचरासुद्धा आम्हाला साफ करावं लागतं आणि ते गेट वगैरेही नाही आहे. प्रॉपर चेंजिंगसाठी रूम पण नाही आहेत आणि वॉशरूम पण नाही आहेत गर्ल्ससाठी. सगळं काही आम्हालाच बघावं लागतं. जर आम्हाला सोयीसुविधा भेटल्याच नाही तर आम्ही कसे पुढे जाणार? आमच्या महापालिकेकडून हीच विनंती आहे की आम्हाला सगळ्या सोयीसुविधा भेटल्या तर आम्ही प्रोग्रेस करू शकतो. तुम्ही पण थोडी हेल्प करा, आम्ही ऑलरेडी करतोच आहे थोडंफार आमच्यासाठी, तुम्ही पण करा.
हनुमान सेवा क्रीडा मंडळाचा खेळाडू आहे. आमच्या ग्राउंडवर आम्ही दरवेळेस म्हणजे आमची प्रॅक्टिस चालू असते, तर आम्ही ग्राउंड बनवतात, आमची टुर्नामेंट घेतात. महानगरपालिकाकडे आम्ही पंधरा हजार भाडे देतात. मग दरवेळेस आम्ही ग्राउंड बनवतात आणि बाहेरचे जे कामाला जातात ना इथून, ते आमच्या ग्राउंडमध्येच गाडी उभी पार्किंग करतात. बाईक बघू शकतात, लय बाईक आहे, बाईक आहे, कार आहे, सगळे इथेच उभे करून जातात. आणि त्या खड्ड्यांमुळे आमच्या पोरांना इंजरी पण होते. आमच्या पोराला कालच इंजरी झाली एका पोराला त्या खड्ड्यांमुळे. आम्ही दरवेळेस ग्राउंड बनवतो आणि इथे ते खर बाईकने पूर्ण खड्डा करून जातात. आम्ही बोलतो त्यांना की नका लावू इथे, तर ते म्हणतात आम्हाला या तुमचं ग्राउंड आहे काय, महानगरपालिकेचं ग्राउंड आहे, तर आम्ही काय करणार.
दादासाहेब क्रीडा मंडळ ह्या मैदानातून आम्ही बोलतो. ह्या ह्या मैदानावरती खूप सा खूप साऱ्या सोय नाही भेटत आहे. आम्ही ह्या मैदानाचं भाडं देतो, पण ती के डी एम सी घेते. इथं पाण्याची सोय नाही आहे. ग्राउंड खूप खराब आहे. दारुडे काचा वगैरे फेकून जातात. स्टेडियम खालनं तुटलं आहे. लाईटीची समस्या आहे इथे खूप सारी. इथं बाहेर कचरापट्टी आहे, त्याचा दुर्गंध येतो आम्हाला, त्यांनी खूप त्रास होतो. गर्ल्ससाठी वॉशरूम नाही आहे, नाही चेंजिंग रूम आहे.
मुलींनी कसं इथे प्रॅक्टिस करायची? दारुडे येतात, इथे बसतात, काचा वगैरे पडतात. आता पण बघू शकता, थोड्या वेळात तर ग्राउंड जसा बंद होतो तसं दारुडे इथे येतात, सगळं कचरा पडलेला असतो, काहीच सुविधा नाही आहे.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.